भात आहे घरचा. नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर रात्रीचा उरलेला भातही वेस्टेज पण आणले रणवीरनं. बघा कलर हिचा कसा फेंट झालाय, म्हणजे डार्क कलर होता आधी, तसा फेंट दिसायला बघा, फेंट कलर दिसायला आता. कोंबड्या कशा भात खायल्यात बघा. आणि विशेष म्हणजे कोंबड्यांना पाणी खूप कमी लागते. पावसाळ्यात असे पावसाळ्यात एखादं भांडं ठेवलं प्यायचं तरी बस होते. उन्हाळ्यात असे 50 कोंबड्याला असे 3 भांडे झाले तरी बस होते. म्हणजे एका घागरभर पाण्यात 50 कोंबड्या आपण सांभाळू शकतो. पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं कमी पाण्यात जे काय व्यवसाय होऊ शकते त्याच्यात कोंबडी पालन एक आहे बघा. म्हणजे अनुभवानं सांगते मी, ह्या उन्हाळ्यात आम्ही म्हणजे खूप कमी पाणी लागते कोंबड्यांना, फक्त प्यायलाच पाणी लागते, दुसरा काही पाण्याचा वापरच नसते कोंबड्यामध्ये, त्याच्यामुळं कमी लागते. मोठे जनावरं जर असेल गाय म्हैस तर पाणी जास्त लागते त्यांना प्यायला. आणि टोगोला बांधाय सुरू केले कालपासून, त्याला इकडं तिकडं पायाखालीच यायला सारखं म्हणून बांधाय सुरू केले बघा. असं जुनीच आहे आपली साखळी ती. आणि पिल्ले दाखवते आता कोंबड्याचे, 10 दिवसाचे झाले पिल्ले आता. हे बघा, हे कोंबड्याच्या खाल्लं आम्हाला सारखं सारखं झाडण्याची गरज लागत नाही. ह्या इथं शेळ्या बांधायला एक दिवस आड करून झाडलं तरी चालते, तवर तर रोजच झाडतो आम्ही, पण मध्ये मध्ये एक दिवस कार्यक्रमामुळं असे म्हणजे 2-3 दिवस गेले होते, एकदमच झाडलं म्हणून खूप जास्त निघाला होता. इथं काय म्हणतात लेंड्या खूप जास्त निघाल्या होत्या. बस आहे. हे बघा, हे अलीकडल्या पाठीचे 16 तारखेला महिने कंप्लीट होते. बहुतेक 20 पर्यंत होईल असं वाटते, कारण कास पण बनवली नाही तिनं, त्याच्यामुळं वाटतं की 20 तारखेपर्यंत होईल म्हणून. आणि ही पिल्ले याची ग्रोथ चांगली आहे म्हणून ठेवून घेतलं पिल्लू. आणि ही पुढं आपल्याला शेळी पालनासाठी ही पाठवून घेतली. पिते आणखी. तर पावसाळ्यासाठी आपलं नियोजन दाखवते तुम्हाला. तेव्हा बाप्पा तिकडं बांधवरचे झुडपं काढायला लागले. रुचकीचं झाड होतं तिथं आणि दुसरे काही झाडं होती ती काढलीत बाप्पानी. कालपासून सुरू आहे ते काम त्यांचं. काही दिवसापूर्वी इथं हिरवं हिरवं होतं, आता बघा कशी अवस्था आहे. आणि सकाळपासून असं आपण भिजू नये म्हणून चवळ लावायला सुरू केलं. हे असं वरून शिवून हे इथं जर खाली सगळं पॅक केलं तर वाऱ्यामुळे फाटून जाईल म्हणून हे खालून पॅक केलेलं नाही. आता ह्याच्यावर आणखी एक दोरी बांधणार आहेत अशी आडवी ह्याच्यासारखी. तरीही पाऊस लागू नये म्हणून सुरू आहे पावसाची तयारी, पावसाळ्याची तयारी. जुने चवाळी ती.